नमस्कार, मी गंगाधर डिगोळे. दैनिक आदिती एक्सप्रेसच्या न्यूज पोर्टलमध्ये परत एकदा आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण भेटणार आहोत पुणे येथील कवयित्री सोबत सानेगुरुजी शैक्षणिक संकुलातील आदर्श विद्या मंदिर येथील सहशिक्षिका श्रीमती प्रतिभा मगर मॅडम. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आमच्या दैनिक आदिती एक्सप्रेसच्या न्यूज पोर्टलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. मला वाटतं आमच्या प्रेक्षकांना सर्वप्रथम आपला अल्पसा परिचय करून द्यावा.
नमस्कार. मी सौ प्रतिभा शिवाजी मगर, हडपसर पुणे येथे राहते आणि पूर्वाश्रमीची मी प्रतिभा ज्ञानोबा लोखरे. मी सानेगुरु शिक्षण संस्थेमध्ये प्रायमरी शिक्षिका आहे, प्राथमिकला शिक्षिका आहे आणि कवयित्री आहे.
जनरली आपलं शिक्षण म्हणजे विद्या शाखा म्हणजे कला शाखेतून आपण H S C D Ed आहात, बरोबर आहे?
कला शाखेतून नाही, मी बी कॉमर्स साईड होती माझी, कॉमर्स साईड घेतली, नंतर मी डी एड केल्याच्या नंतर मग बी ए एम ए केलेलं आहे.
बरं, हां, ओके. म्हणजे जनरली असं आपणाला पाहायला मिळत नाही, एखादी कॉमर्स घेऊन विद्यार्थी बी बी कॉम किंवा मग त्या रिलेटेड क्षेत्रामध्ये जातो, पण आपण परत डी एड केलात, एक शिक्षिका झालात आणि मग विद्यादानाचं हे अतिशय उत्कृष्ट असं काम करतात. हा हे एक भाग आहे. पण ज्यावेळेस तुम्ही हे काम करत असतात, आता एक आता पुणे या ठिकाणी खरं तर आपण एक नावाजलेले कवयित्री म्हणून आहात, आपले बरेचसे कविता संग्रह किंवा पुस्तकं प्रकाशित आहेत, बरोबर?
आहेत.
हा जो प्रवास आहे एक शिक्षिकेपासून कवितेपर्यंतचा, तो निश्चितच आम्हाला ऐकायला आवडेल.
हा तसा प्रवास जो आहे माझा कवयित्रीपासून शिक्षिकेपर्यंत गेलेला आहे, कारण माझे वडील शिक्षक आणि ते स्वतः पोवाडे रचायचे, स्वतः नाटक लिहायचे, स्वतः कविता करायचे आणि स्वतः करून ते शाळेतल्या मुलांकडनं करून घ्यायचे.
हम्म.
मग त्यांचा तो गुण माझ्याकडे आलेला आहे आणि मी आठवीपासून स्वतः कविता करायला लागलेली आहे.
अच्छा. हम्म, हम्म.
पहिली कविता केली होती मी डाळिंबाच्या झाडावरती. तेव्हा काय कविता कशी करायची किंवा कवितेचं काही ग म काही माहिती नव्हतं, पण एक आठ दहा ओळीची मी कविता रचली होती ती, आणि वडिलांनी तेव्हा पाठीवरती थाप दिली आणि तिथून मग तू लिहित राहा, तू लिहित राहा, हे जे वडिलांचं पाठबळ आहे ती आज तागायत माझ्या पाठीशी आहे.
बरं. हम्म.
आणि याचं एक महत्त्वाचं जर सांगायचं झालं तर आत्ता जी मी अखिल भारतीय साहित्य परिषदे अखिल भारतीय साहित्य संमेलन जे झालं दिल्लीला, तेव्हा तिथे माझं जे पुस्तक प्रकाशन झालं सा स्त्रीवादी, आणि त्याच्यातले एक दोन जी कविता मी दाखवल्या वडिलांना वाचून, तर अक्षरशः वडील माझे आत्ता नऊ पंच्याण्णव वर्षाचं वय आहे त्यांचं, तर ते कविता वाचून लहान मुलांसारखे रडले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरं. हम्म.
म्हणजे ते एवढे भावूक होतात अजूनही की तुझी कविता अशी आहे, तू ह्याच्यामध्ये सुधारणा कर. म्हणजे मुलीचं वडिलांना कसं सगळंच चांगलं वाटतं, पण इथं नको, तिथं असा शब्द पाहिजे, अजूनही त्यांचं मला मार्गदर्शन मिळतं. आणि खरं जे मी लिखाणाला जी मला पाठबळ पूर्णपणे आहे वडिलांचं आहे, आणि तसंच माझ्या घरातल्यांचं सुद्धा खूप पाठबळ आहे.
हम्म. म्हणजे निश्चित मग अनुवंशिक गुण निश्चितच तुमच्या वडिलाकडून तुमच्यापर्यंत आले आणि कवयित्रीकडून तुमचं मग शिक्षिका आणि शिक्षणाकडे निश्चितच आपला प्रवास झाला.
हो.
परंतु आमच्या प्रेक्षकांना निश्चितच आपण जे काही प्रकाशित केले कविता संग्रह आहे त्याबद्दल थोडं सांगावं.
त्यामध्ये एका दोन उदाहरणं आपण कविता संग्रहातले कविता प्रेक्षकांना ऐकवावेत.
आठवीपासून मी कविता करते, पण मला कविता संग्रह प्रकाशित करण्याचा योग तसा आलेला नाही. संसाराची जबाबदारी म्हणा किंवा जिथं मी नोकरीला आहे तिथून म्हणजे आता शिक्षक म्हणल्यानंतर लवकर कायम होत नाही आहे.
हो ना.
ते जो काही काळ आहे तेरा चौदा वर्षाचा तो जो मनस्तापाचा काळ, त्याच्यामध्ये माझं लिखाण थोडंसं पठारावस्था आलेली, मला लिखाण पूर्णपणे बॅकफुटला गेलं माझं. आणि जेव्हा मग मग ते तिथं स्थिर स्थावर झाल्यानंतर पोटाची भाकरी जेव्हा मिळायला स्थिर स्थावर झाली तेव्हा पुन्हा लिखाणाकडे मी वळली गेले. आणि लिखाण सतत लिहायचे पण ते वहीमध्येच असायचं. पण कोरोना काळामध्ये असं वाटलं की एक थोडीशी मनामध्ये भी भीती होती की असं बाबा एवढा मोठा हे आजार आलेला आहे, काय होईल. आणि त्या काळामध्ये मग दोन हजार वीसला मी पहिलं हे स्टार छावे विचारांना हा कविता संग्रह, माझा पहिला कविता संग्रह मी प्रकाशित केलेला आहे
कोणते इसवी सणात केला ते?
दोन हजार वीसला.
दोन हजार वीसला हे पहिलं आपण प्रकाशित केलं निश्चित.
हो, पहिला कविता संग्रह आहे.
बरोबर. म्हणजे आता साधारणतः आज आजच्या तारखेपर्यंत आपण किती प्रकाशित आहेत आपले कविता संग्रह?
दोन.
दोन प्रकाशित आहेत.
आणि तसं कथासंग्रहासाठी पण लिखाण केलेलं आहे. दोन माझ्या कादंबऱ्या, एक कादंबरी तयार आहे, एक कादंबरी अर्धी आहे, पण ते प्रकाशनाचा योग कधी येतो ते पाहूया आता.
नक्कीच नक्की. निश्चितच आता प्रेक्षक निश्चितच एक महिला म्हणून कवयित्री महिला म्हणून ऐकत आहेत, बरोबर. आता ज्यावेळेस महिला हे समाजामध्ये वावरत असते त्यावेळेस बहुतांश सर्व बॅलन्स करून चालावं लागतं.
हो, बरोबर,
एक आपलं कुटुंब सांभाळावं लागतं, आता तुम्ही शिक्षकीय पेशात आहे त्यामुळे शैक्षणिक कामे तुम्हाला शाळेत सर्व करावे लागतात आणि यातून वेळ मिळाला तर मग याकडे तुम्हाला द्यावा लागतो.
नक्कीच.
निश्चितच मग महिला भगिनीला तुम्ही काय सांगाल?
छंद जर जोपासायचा असेल ना तर त्यातून आपण वेळ काढलाच पाहिजे, कारण आपल्याला हे कामं तर असतात, घरातली जबाबदारी असतीच आहे. जे आपण जिथं नोकरीला आहे ते तर अगदी शंभर टक्के देऊन काम केलंच पाहिजे, कारण त्याच्यामुळे आपलं पेमेंट मिळतं मिळतं आणि त्याच्यामुळे आपलं घर चालतं, तर तिथे शंभर टक्के आपण द्यायचं आहे आणि त्याच्यातूनही आपण वेळ काढून आपला छंद जोपासायचा आहे.
बरोबर.
मला महिला भगिनीला हे सांगायचं आहे, तुमच्या जर कुठला छंद असेल तर ते छंदाला असं दाबून ठेवू नका, तो कुठल्या ना कुठल्या मार्गाने तो नंतर उफाळून येतो, पण तो उफाळून येण्याच्या आधी तुम्ही त्याला थोडेसे मार्ग करून द्या. भले तुम्हाला वेळ मिळत नसेल तर मग मी वाचनाचा छंद जोपासायचा असेल, लिखाणाचा छंद जोपासायचा असेल, पाच दहा मिनिटं किंवा अर्धा तास तर तुम्ही स्वतःला द्या.
नक्की. आता ही तर हे तुम्हाला जे मिळालेलं धन आहे ते आधी पारंपरिक तुमच्या प वडिलोपार्जित किंवा वडिलाकडून मिळालं आहे, पण ज्यावेळेस तुम्ही लग्न आलात, ते विवाह झालं, ज्यावेळेस तुम्ही मगर कुटुंबाचे ते सौ झालात, बरोबर, तर तुमच्या इथं सासू सासरे किंवा जे पतिदेव आहे तर त्यांच्याकडून तुम्हाला या क्षेत्रासाठी पाठबळ किती मिळालं?
हो. मला सासऱ्यांचं पाठबळ होतं बरं का, तसंच त्यांनीच माझा डी एडला नंबर वगैरे लावला, त्यांनीच मला शिक्षण क्षेत्रामध्ये आणलं. कारण मग माझं बारावी झाल्यानंतर फर्स्ट इयर झाल्यानंतर लगेच लग्न झालं, लग्न झाल्यानंतर पुन्हा मग इथं शिक्षणाला सुरुवात केली, पण ते काय मला यशस्वी झालेलं नाही आहे. मग पण मूल झाल्यानंतर जेव्हा बारावी डी एड आलेलं होतं तेव्हा माझे सासरे म्हणले की आपण पुन्हा एकदा प्रयत्न करूया. सासऱ्यांनी मला शिक्षण क्षेत्रामध्ये आणलं आणि त्यांचं पाठबळ खूप होतं, पण दुर्दैव असं की ते मी डी एडच्या काळामध्ये असतानाच ते वारले. ते जर आतापर्यंत असते ना तर त्यांना फार म्हणजे फार कौतुक वाटलं असतं माझं, की माझी सून शिक्षिका तर झाली ह्याचं तर कौतुक आहे, पण स्वतः हे कवयित्री आहे, याचे पुस्तक प्रकाशित होतात, हे त्यांना फार आनंदाचं झालं असतं. आणि तसं घरातलं पाहिलं तर माझ्या मिस्टरांचं पण मला सहकार्य भरपूर आहे, मुलांचं सहकार्य आहे, सूनबाईंचं सहकार्य आहे, कारण ते मला वेळ देतात. आणि हल्ली म्हणजे सांगायचं एक आनंदाची बाब म्हणजे आत्तापर्यंत माझे मिस्टर कधीच बाहेर माझ्यासोबत आलेले नव्हते, पण दिल्लीला माझ्यासोबत आले, माझ्यासाठी खूप आनंदाची बाब आहे.
बरोबर. नक्कीच असं म्हटलं एक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो, तर एका स्त्री यशस्वी स्त्रीच्या मागे सुद्धा बरोबर थोडंसं जागृती हळूहळू होत आहे, पण त्याचं प्रमाण कमी आहे निश्चित असं.
पुरुष होत आहे, प्रमाण फार कमी आहे.
बरोबर. तर निश्चितच आपला जो अनुभव आहे तो निश्चितच जे आपले प्रेक्षक आहेत, महिला आहेत, स्त्रिया आहेत किंवा अलीकडल्या काळातल्या जे काही समजा कॉलेजच्या मुली आहेत, एक आदर्श निश्चित म्हणता येईल आणि त्यांनीसुद्धा या क्षेत्रामध्ये उतरावं असं मला वाटतं.
हम्म. नक्कीच.
आपल्या मुलाखत निश्चित आहे असं मला वाटतं. जातं तर शेवटी निश्चितच तुम्ही जे काही लिखाण केलेलं आहे तर त्यामधल्या काही कविता निश्चितच आमच्या प्रेक्षकांना ऐकवाव्यात.
मी आधी माझ्या पुस्तकांची ओळख करून देते. हा स्टार छावे विचारांना मी दोन हजार वीसमध्ये प्रकाशित केलेला आहे. याचं प्रकाशन आमच्या संस्थेचे अध्यक्ष विद्यमान आमदार माननीय चेतनजी दादा तुपे पाटील यांच्या हस्ते झालेलं आहे प्रकाशन. आणि आत्ता अखिल अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय साहित्य संमेलन जे दिल्लीला भरलेलं आहे, तर याचं प्रकाशन मी हा टोटली स्त्रीवादी कविता संग्रह आहे, उन्हाळी वाटा.
दिल्लीला
याच्यामध्ये तुम्हाला प्रेम वगैरे काही मिळणार नाही. आजीपासून आतापर्यंत म्हणजे आधुनिक प्राचीन याच्यामध्ये स्त्रियांना जो काही थोडाफार त्रास झालेला आहे, मनाची वेदना असतील, ती मनाची थोडीशी कैफियत मी मांडण्याचा याच्यामध्ये प्रयत्न केला आहे. टोटली स्त्रीवादी कविता संग्रह यांचं प्रकाशन सुप्रियाताईंच्या हस्ते दिल्लीमध्ये झालेलं आहे.
म्हणजे तो कविता संग्रह आहे, कविता संग्रह, दोन्ही कविता संग्रह येस येस
हां, दोन्ही कविता संग्रह आहेत, कथासंग्रह आणि कादंबरी संग्रह येत आहेत, चालू आहे.
येत आहेत. येस, मग त्याच्यावर लिखाण चालू आहे, आपण केलेलं आहात, प्रकाशनाच्या वाटेवर आहे.
हो, कारण त्याचं मला एक कथासंग्रहाच्या शिवाय मला अकरावीला असताना मी होळी कादंबरी लिहायला सुरुवात केली हो, त्याचा एंड राहिलेला आहे, तो अजून आतापर्यंत मला साधता आला नाही, पण तो नक्कीच लवकर साधणार आहे.
हं, हं.
आणि आता डोक्यात एक आहे कादंबरी माझ्या, तेरणा काठची तुळस.
हं.
तेरणा काठ आपल्याला माहिती आहे, गोरोबा काकांचं तेर.
त्यांना बरोबर. हं.
तर माझी जी आजी होती ती वडील दीड वर्षाचे असताना त्यांचे वडील वारले आणि मग आजीबाईंना त्यांचा कसा सांभाळ केला की एकतर एवढी अठरा विश्व दारिद्र्यमध्ये तर चालेल, शेती भरपूर होती पण ते करणारे कोणी नसल्यामुळं माझी आजी शिळे तुकडे वाळवून वाळवून तेच भिजवून खायची आणि वडिलाचे तर अतोनात हाल झालेले आहेत.
हं.
मग त्यातून आजीनं त्यांना कसं शिकवलं आणि तिने मग पस्तीस ते चाळीस वर्ष गोरोबा काकांची तुळस पण तेर ते पंढरपूर असं केलं, तेव्हा मग जगानेच त्यांना तुळस माही पदवी दिलेली आहे. मग तिच्या जीवनावरती मी तेरणाकाठची तुळस ही कादंबरी लिहायला घेतलेली आहे. ते लवकरात लवकर होईल अशी मी देवाकडे प्रार्थना करते, लवकर मला ते करायचंच आहे. तर आता मी उन्हाळी वाटा या कविता संग्रहातली एक कविता आपल्यासमोर सादर करते, जे सध्या जे चाललेलं आहे त्यावरती भाष्य करणारी कविता आहे. कठड्यावरची पोरगी. विहिरीच्या कठड्यावर बसलेली पोरगी, जीर्ण फाटके कपडे आणि कृश शरीर असलेली पोरगी. विहिरीच्या कठड्यावर बसलेली पोरगी, जीर्ण फाटके कपडे आणि कृश शरीर असलेली पोरगी, खपाटीला गेलेल्या पोटाच्या वर फाटक्या कपड्यातून रक्ताळलेले वक्ष सांगतात तिची कहाणी. गालावर देहावर लांडग्याच्या तीक्ष्ण दाताची उमटलेली असते निशाणी. डोळ्यातून रक्ताची ओळ सांडत असते विहिरीच्या कठड्यावर बसलेली पोरगी.
नसतो तिचा कोणी वाली जखमावर फुंकर घालणारा, नसतो तिचा कोणी वाली जखमावर फुंकर घालणारा, बाई पण जपणारा आणि स्वाभिमान देणारा. दोन मांड्याच्या आतील जीवघेणी कळ सोसत बसते विहिरीच्या कठड्यावर बसलेली पोरगी. अचानक अचानक काळोखात पेटतात तिचे डोळे, अश्रूच्या जागी एक निश्चय असतो आणि श्वासावर अंतरात्म्याच्या आवाजात दरारा असतो. रोज रोज लुटण्यापेक्षा, रोज रोज मरण्यापेक्षा बाईपणाच्या भोगवाट्यातून मुक्त होण्यासाठी, रोज रोज लुटण्यापेक्षा, रोज रोज मरण्यापेक्षा बाईपणाच्या भोगवाट्यातून मुक्त होण्यासाठी क्रश रक्ताळलेल्या ध्येयाला विहिरीच्या खोल तळाशी गूढ अगम्य काळोखाच्या हवाली करते. पुन्हा न जन्मण्यासाठी विहिरीच्या कठड्यावर बसलेली पोरगी, पुन्हा न जन्मण्यासाठी विहिरीच्या कठड्यावरची पोरगी.
नक्कीच नक्कीच. महिलांच्या वेदना आपण या पुस्तकाच्या कविता संग्रहाच्या माध्यमातून निश्चित मांडत आहात. तर तुम्हाला आपल्या नावामध्ये एक प्रतिभा निश्चितच दिसली. हा, प्रतिभा दिसली, ज्या प्रतिभा पाटील या महाराष्ट्राची लेक होत्या आणि ज्या भारताच्या पहिल्या राष्ट्रपती निश्चितच होत्या, त्या प्रतिभा आणि तुमची प्रतिभा निश्चितच ठीक आहे, त्या <laughs> पहिल्या राष्ट्रपती असतील, पण निश्चितच तुमच्यासारख्या प्रतिभा आजही समाजामध्ये तयार व्हाव्यात, ज्या निश्चितच आपला प्रपंच असेल, आपला व्यवसाय, उद्योग, नोकरी सांभाळत सांभाळत या क्षेत्रामध्ये आपण काम करत आहात आणि निश्चितच हे आदर्श हा इतर महिलांसाठी निश्चित आहे. शेवटी मला जाता जाता ज्या काही महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी छोटासा संदेश द्यावा.
हम्म. मला एक सांगायचं माहिती की कष्ट तर असतातच, अडचणी अनेक अडचणी येतात. मी मगाशी सांगता सांगता मुद्दा हा ठेवलेला आहे की मी सहजासहजी डी एड झालेलं नाही माझं. बाळ एक वर्षाचं असताना माझा डी एडला नंबर लागला. मुरुड ते तुळजापूर मी डेली अपडाऊन केलेलं आहे. मला दोन तास जायला आणि दोन तास यायला एवढा दररोजचा वेळ लागायचा आणि त्याच्यातून मी अभ्यास करून फर्स्ट क्लास आलेली आहे. आणि नंतर जिद्द हरल्यानंतर तिथं आपण संपून जातो, कष्टाला घाबरायचं नाहीये.
बरोबर आहे.
माझ्या महिला भगिनींना मला हे सांगायचं आहे की वाट समोर असते, पण त्या वाटेने किती चालायचं, कुठपर्यंत चावायचं आणि धावायचंय हे आपण ठरवायचं आहे. तर आता माझी दुसरी जी कविता संग्रह आहे त्यातली एक माझ्या शेतकरी बांधवासाठी केलेली रचना आहे, ती घेते आबाळाला कंठ. थोडीशी गाऊन म्हटली तर चालेल.
हम्म, घ्या, घ्या, काय अडचण नाही.
आभाळाला कंठ आज फुटलाय ग, थेंबा थेंबात विठ्ठल दिसलाय ग. आभाळाला कंठ आज फुटलाय ग, थेंबा थेंबात विठ्ठल दिसलाय ग. पान पान हे झालं चिंब, शहारला हे कोंब कोंब.
पान पान हे झालं चिंब, शहराला हे कुंभ कुंभ, दुष्काळाला हा पाऊस डसलाय ग, थेंबा थेंबात विठ्ठल दिसलाय ग. दुष्काळाला हा पाऊस डसलाय ग, थेंबा थेंबात विठ्ठल दिसलाय ग. थेंबा थेंबात विठ्ठल दिसलाय ग, थेंबा थेंबात विठ्ठल दिसलाय ग.
नक् नक्कीच नक्कीच.
धन्यवाद.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. सत्तर टक्के बहुतांश संख्या आहे शेतीवर आहे. कितीही कष्ट असले, ऊन वारा पाऊस असेल, आवर्षण असो, शेतकरी आनंदात ज्या तुम्ही कविता जे सादर केला तर त्या पद्धतीने शेतकरी आपल्या आनंदामध्ये ते शेती पारंपरिक आहे, आलेली आहे, पुढे जायचं आहे, घेऊन जायचं आहे म्हणून तो कसत असतो आणि आनंदी सुखी निश्चितच आपण जगत असतो ते निश्चितच कवितेच्या माध्यमातून आहे.
हम्म
आणखी एकदा शेवटचा असा मला असा प्रश्न विचारावा वाटतो की जे नवोदित कवी आणि कवयित्री आहेत, बरोबर आहे, हां, आणि वारंवार मला असा प्रश्न विचारावा वाटतो की बाबा कवी कवितेला तर संदेश तुम्ही देणार आहात, पण यापेक्षा आणखी एक प्रश्न असा मला विचारावा वाटतो की बाबा हे करिअर म्हणून आपण कवी आणि कवयित्रींनी यामध्ये यावं का?
हम्म हम्म नाही, माझं असं म्हणणं आहे की करिअर म्हणून इकडे येण्यापेक्षा ना तुम्ही पोटासाठी भाकरी तुम्ही दुसरी काय काय व्यवसाय केलाच पाहिजे. करिअर म्हणून एक छंद म्हणून या इकडे, आवड म्हणून इकडे या, पण फक्त करिअर म्हणून झोकून इकडे देऊ नका.
येस,
कारण सगळेच कवी अगदी महान होत नाहीत, सगळ्यांचीच अगदी हजारोने पुस्तकाच्या प्रती विकल्या जात नाहीत. तुम्ही छंद म्हणून याला वेळ द्या, पण करिअर म्हणून मला तर असं वाटतं बघू नका, कारण सगळेच कुसुमाग्रज होत नाहीयेत.
इकडे बरोबर.
आणि आता नवोदित कवींना जर सांगायचं म्हटलं तर आता गझल लेखन जा जास्त प्रकारामध्ये चालतं, वृत्तबद्ध कविता चालतात, पण सगळ्यांनाच गझल जमेल असं नाही, सगळ्यांनाच वृत्तबद्ध कविता चालतात असं नाही आहे. मग काही नवोदितांच्या मनामध्ये न्यूनगंड निर्माण होतो. माझ्या आधी सुरुवातीला न्यूनगंड मनात असं वाटायचं, आपण कविता लिहितोय पण सादरीकरण करू की नको, एक भीती असायची. आणि माझं जे लिखाण आहे ते अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये. मग मला नवोदितांना हेच सांगायचं की बाबा तुम्ही तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही लिहा, फक्त त्या आपल्या लिखाणातून समाजभावना दुखावणार नाही आहेत किंवा कुठं काही असं कोणाचे मन दुखवले जाणार आहेत असं लिखाण करू करायचं असेल तर प्रबोधनपर तुम्ही लिखाण करा, साध्या सोप्या भाषेमध्ये करायचं की जे पटकन काळजाला भिडलं पाहिजे, साध्या सोप्यामध्ये भाषण लिखाण करा, एवढंच मला सांगायचं आहे.
बरं, असं आहे की आणखी एक मला असं प्रश्न जातात अगदी शेवटचा प्रश्न असा वाटतो. आता बरेच जण आता गॉड गिफ्टेड असतात, बरोबर, ईश्वराने काही जणांना जन्मजात काही अवजात गुण दिलेले असतात, त्यामध्ये कवी लेखक हा एक गुण निश्चितच असेल, बरोबर.
हो,
असे काही गुण नसतील पण मेहनत, जिद्द, चिकाटी किंवा इतरांचे वाचन करून कवी लेखक होता येतं का?
असं जर कॉपी करायची म्हणून तर कॉपी होऊ शकत नाही, कारण ते आंतरिक प्रेरणा आहे. कॉपी करून मग ती कॉपीच होत राहणार आहे.
बर,
त्याला जर आतूनच खरं उर्मी असेल की बाबा त्यांना काही मला असं वाटतंय आणि मला ते कागदावरती मांडायचंय. आता बहिणाबाई काय ती त्यांच्या जे कविता आहे ते त्यांचे मुखोद्गत होतं त्यांचं, ते लिखाण त्यांच्या सोपानदेव चौधरींनी केलेलं आहे.
येस,
मग असं नाही की बाबा तुम्ही लिखाण आलंच पाहिजे नाही, फक्त ते आंतरिक कविता उर्मी पाहिजे तुम्हाला, कॉपी म्हणून नको येते कोणाची.
ठीक आहे. मग निश्चितच जर समजा काही अंश म्हणजे जन्मताच जर काही गुण नसतील तर कॉपी करून मोठा कवी निश्चितच होता येत नाही, बरोबर आहे.
हम्म.
कविता प्रकाशन होतील वगैरे वगैरे, पण मोठा कवी ज्याचं नावारूपाला येईल असं कवी निश्चित होता येत नाही. असं निश्चितच माझी जिजाऊ असेल, सावित्रीबाई फुले असतील, बरोबर आहे, अहिल्याबाई अहिल्याबाई होळकर असतील, यांची परंपरा निश्चितच आपण कवितेच्या माध्यमातून पुढे चालवत आहात.
हो, परंपरा.
निश्चितच याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपण आम्हाला आपला वेळ काढलात, मुलाखत दिलात आणि नवोदित कवी कवयित्रीला हं जे आपण संदेश दिला, आपला इतिहास निश्चितच सांगितला, तो प्रेक्षकांना किंवा नवोदित कवींना एक आदर्श निश्चितच ठरेल आणि आपला आदर्श घेऊन निश्चितच ते पुढचं पाऊल किंवा पुढे निश्चितच जातील असा आशा आशावाद निश्चित या ठिकाणी व्यक्त करूया. परत भेटूया. धन्यवाद.
धन्यवाद.